नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लोणार जिल्हा बुलढाणा अवकाळी दोनशे दहा क्विंटल किमान दर आहे दहा हजार दोनशे कमाल दर आहे अकरा हजार शंभर सर्वसाधारण दर आहे दहा हजार सहाशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड आवाकडली पाचशे त्र्याहत्तर क्विंटल किमान दर आहे दहा हजार पाचशे दर आहे बारा हजार दोनशे सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली आवाकडली एकोणीशे दहा क्विंटल किमान दर आहे नऊ हजार पाचशे कमाल दर आहे अकरा हजार पाचशे सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न मधार समिती एवाशी महाकली तीन हजार क्विंटल किमान दर आहे नऊ हजार शंभर कमाल दर आहे अकरा हजार तीनशे पन्नास व साधारण दरा आहे दहा हजार रुपये